उद्ध्वस्त करणार असेल तर यासाठी भांडण्यासाठी ताई हात जोडतो, मला पुन्हा एकदा रेल्वे कमिटी द्या, जेणेकरून मला तुमची बाजू मांडता येईल. ताईंनी होकार दिला ना, आता पुन्हा रेल्वे कमिटीवर आहे, त्यामुळे काळजी करू नका. त्यामुळे तुम्हाला हेच आश्वस्त करण्यासाठी आलोय. आता 16 तारखेला रेल्वेची जी समिती आहे त्याची पुन्हा बैठक आहे आणि त्यामुळे तुमचं हे जे सगळं म्हणणं आहे, हे सगळं म्हणणं ते व्यवस्थित कमिटीमध्ये मांडलं जाईल, रेल्वे बोर्ड चेअरमन पर्यंत मांडलं जाईल आणि यामध्ये जे काही आपल्या मनात जे समज गैरसमज असतील, मला काही जणांनी सांगितलं 300 मीटरनी ऍक्विजिशन होणार, 300 मीटरने कुठल्याच रेल्वेच्या प्रोजेक्टला स्टेशनचा भाग सोडला तर ऍक्विजिशन होऊ शकत नाही, यासाठी आपण लढू शकतो. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जे तुमच्या मनात आहे की याचे पर्यायी मार्ग आधी सुचवा, याचे तुम्ही पर्यायी मार्ग सुचवा जिथे स्थानिकांची भूमिपुत्रांची मान्यता असेल, जिथे विकासाच्या बाबतीत आणखी वेगळ्या पद्धतीनं त्याला जर काही आपल्याला गती देता येत असेल तर अशा पद्धतीनं ही अलाइनमेंट ही तुम्ही आधी समोर मांडा, ती स्थानिक भूमिपुत्रांना मान्य झाली तर आणि तरच प्रकल्पासाठी पुढे जाता येईल. हे ठामपणे त्या दिवशी रेल्वेचे जे जनरल मॅनेजर आहेत त्यांची बैठक घेतली, तुम्हा सगळ्यांना मीडियातून सुद्धा या विषयीची बातमी पोहोचली असेल, त्यावेळी जीएमना सुद्धा हे ठामपणे सांगितलं की माझ्या भागातल्या 12 गावांच्या ग्रामपंचायतीचे ठराव झालेले आहेत की आधीच जवळपास 3,250 हेक्टर जमीन MIDC झाली असेल, SEZ असेल, या सगळ्या प्रोजेक्ट्सला दिल्यानंतर आणखी जमीन देण्याची मानसिकता भूमिपुत्रांची नाही आणि त्यामुळे या भूमिपुत्रांचं समाधान झाल्याशिवाय प्रकल्प लादू नका. हात जोडून सांगितलं, पण हात जसे जोडता येतात तशा मुठी वळता सुद्धा येतात, हे सुद्धा त्यांना ठामपणे सांगितलंय. याविषयी तुम्ही प्रत्येकाने खात्री बाळगा आणि म्हणून तुम्हाला याबद्दल फक्त एक विनंती करू इच्छितो की या संदर्भामध्ये जर तुम्ही एक कृती समिती तयार केली तर या संदर्भामधल्या ज्या बैठका असतील, म्हणजे आता जिल्हाधिकारी हे लँड ऍक्विजिशनचा जेव्हाही मुद्दा येतो तेव्हा त्याला जिल्हाधिकाऱ्यांच्या अखत्यारीमध्ये ज्या गोष्टी करता येतात, त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना आधीच सांगितलं की या संदर्भात आधी बैठक घ्यावी लागेल. कुठेही वर संमती द्यायच्या आधी तुम्हाला आधी स्थानिक भूमिपुत्रांचं म्हणणं ऐकून घ्यावं लागेल. आमचा विरोध आहे आणि हा विरोध असल्यामुळे तुम्हाला आधी आमचं म्हणणं ऐकून घ्यावं लागेल, ज्याला जिल्हाधिकारी महोदयांनी मान्यता दिलेली आहे. त्यामुळे आपली जी कृती समिती असेल ती मी असेल, आमदार साहेब असतील, आपण जिल्हाधिकाऱ्यांकडे आधी ती बैठक लावून जिल्हाधिकाऱ्यांना आपलं म्हणणं जमीन अधिग्रहणाच्या बाबतीत आधी व्यवस्थित जिल्हाधिकाऱ्यांना पटवून देऊ. त्याच वेळी संसदेमधली जी लढाई असेल, या संसदेमधली लढाई तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं संसदेमधली लढाई ही निकराने लढणार याचा तुम्हाला प्रत्येकाला आश्वस्त करतो. आणि संसदेतली लढाई असेल, जसं बाबाजी शेठ म्हणाले त्या पद्धतीनं संविधानात्मक लढाई असेल, तशी दुसरी कायदेशीर लढाई काय लढायची आहे या संदर्भात सुद्धा तुम्हाला सगळं मी डॉक्टर साहेब कल्पना दिलेली आहे. आणि जर वेळ पडलीच तर रस्त्यावर उतरून संघर्ष करण्यासाठी या तीनही लढाई तुमच्या खांद्याला खांदा लावून लढण्यासाठी मी तयार आहे याची तुम्हाला प्रत्येकाला ग्वाही ही मी या निमित्तानं देऊ इच्छितो. आणि त्यामुळे जाताना शेवटी एवढंच सांगतो, तुम्ही विश्वास ठेवला, तुम्ही खांद्यावर घेतलं म्हणून जगाला वर दिसतोय, आणि ज्यांनी खांद्यावर घेतलं त्या खांद्याशी गद्दारी होणार नाही ही तुम्हाला प्रत्येकाला या निमित्तानं ग्वाही देतो. हा प्रकल्प आपल्यावर कोणालाही लादता येणार नाही. विकासाला आमचा विरोध नाही, परंतु नांदती घरं मोडून जर विकास करायचा जर कोणी अट्टहास बाळगला तर मग घरावर जेव्हा नांगर फिरवायला येतो तेव्हा तो नांगर अडवण्याची ताकद आमच्या उरात आणि मनगटात आहे, याची जाणीव आम्हाला करून द्यावी लागेल. याची सुद्धा आपण प्रत्येकाला नोंद घेतली पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला प्रत्येकाला पुन्हा एकदा आश्वस्त करतो, तुम्ही जी काही तुमच्या सगळ्यांच्या समन्वयानं तुम्ही जी काही कृती समिती ही द्याल, तुम्ही जे काही कॉन्टॅक्ट नंबर किंवा रेफरन्सची जी माणसं तुम्ही नियुक्त कराल त्या सगळ्यांपर्यंत काय काय घडामोडी आहेत या सगळ्या घडामोडी पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी पूर्णपणे मी घेतो. आपली घरं उजाडता येणार नाही, आपल्या घरादारावर नांगर फिरवता येणार नाही याची नैतिक जबाबदारी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी असेल आणि आमदार साहेब असेल, आम्ही दोघे जण घेतो याची तुम्हाला सगळ्यांना खात्री देतो. आणि पुन्हा माऊली फक्त एकच सांगतो, परत या प्रकल्पासाठी तुमच्या डोळ्यात पाणी येणार नाही याची हमी देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.